काळम्मावाडी धरणाचे शिल्पकार स्वर्गीय हिंदूराव पाटील यांना शंकरराव चव्हाण जीवनगौरव पुरस्कार मिळावा, कार्यकर्त्यांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील सिंचनाचा महत्त्वाचा कणा असलेल्या काळम्मावाडी धरण लढ्याचे शिल्पकार स्वर्गीय हिंदूराव पाटील यांना शंकरराव चव्हाण जीवनगौरव पुरस्कार मिळावा अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. मुलानी सर यांनी ही मागणी पुढे आणली असता माजी खासदार संजय मंडलिक यांनी सरकार दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं.
ही मागणी स्वर्गीय हिंदूराव पाटील यांच्या 39व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि हितचिंतक उपस्थित होते.
उल्लेख झाला कर्नाटकापर्यंत जे सुजलाम सुफलाम करण्याचं काम झालं काळम्मावाडीच्या मुळे झालं आणि या काळम्मावाडी लढ्याचं नेतृत्व आदरणीय पाटील साहेबांनी केलं. आपण एक धडाडीचं व्यक्तिमत्व आणि आज सुद्धा 40-40 वर्ष झाली तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या व्यक्तित्वाच्या आम्ही जर त्यांच्यात साक्षीदार आहोत, तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. एक बलदंड नेता या निमित्तानं इथं येऊन गेला. आम्ही साहजिकच आपल्या भावना आहेत, त्यांनी केलेलं काम आपल्या विभागातल्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला माहीत आहे. मला वाटते दुसरी तिसरी पिढी आता आली, आता भूषणदादा आले, त्यांच्या पुढची आता आमची पिढी कार्यकर्ते आहेत संजयराव, आणि या सगळ्या पिढीला सुद्धा SP साहेबांचं काम अतिशय ठळकपणानं माहिती आहे. आणि म्हणून प्रामुख्यानं मगाशी बोलण्यात प्रास्ताविकात सरांनी सांगितलं की जे पाण्याच्या संदर्भात काम केले त्या संदर्भात महाराष्ट्र शासन काही शंकरराव चव्हाणांच्या नावावर पुरस्कार देतो. निश्चितपणानं या पक्षातल्या या सत्ताधारी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला ग्वाही देतो. आमदार पालकमंत्री पाटील साहेबांच्या मदतीनं शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावाने दिलेला पुरस्कार आदरणीय कैलासवासी हिंदूरावजी पाटलांना दिला जावा या पद्धतीचे प्रयत्न तर मी करेनच. तर त्याचबरोबर ज्या विचारानं तुम्ही अनेक वर्ष त्यांच्या विचाराबरोबर प्रेम करून काम करताय तो विचार सुद्धा अजून उन्नत झाला पाहिजे, शेती चांगली झाली पाहिजे, या पद्धतीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.